आज मतदान करून आलेला आहात, काय आवाहन कराल? अजून पाहिजे तसं मतदान होत नाहीये.
होत नाही असं वाटतंय तुम्हाला? कारण सरकारने एवढं यावेळी मोहीम चालवली, मतदान करा मतदान करा. म्हणजे मी शाळेत पाढे नाही पाठ केले एवढं हे मतदान करा माझ्या तोंडात होतं सतत. त्यामुळे मी मतदानाचा हक्क नेहमीच बजावते. जायचा प्रोग्राम बाहेर जायचा ठरला होता, आता माझ्या फ्रॅक्चरमुळे ठरलं, पण कॅन्सल केलं मी ते. पण 20 तारीख ही अशी कोरून ठेवली होती आमच्या डायरीत महत्त्वाची. त्यामुळे मतदान केलंच पाहिजे प्रत्येक माणसाला, आणि आपला हक्क नाही बजावला तर तुम्हाला तुमच्या जे काही आदरणीय वाटतंय ते तो आमदार खासदार काय म्हणतात ते, हा उमेदवार <laughs> उमेदवार निवडून यायला पाहिजे. आपल्यासाठी चांगलं काम करणारे उमेदवार आहेत, निवडून द्या तुम्ही, तुमचा हक्क आहे, तुम्ही बजावा. आणि बायकांना स्पेशली सांगते, घरी नुसत्या पोळ्या नका लाटू, इथे येऊन या, लाटणं घेऊन या आणि आपलं मतदान करा. धन्यवाद. येते, यायला पाहिजे. तरुणांनी तर अजिबात माघार घेण्यात अर्थ नाही. तुम्ही तरुणाईचं जग आहे सध्या, त्यामुळे मी सुद्धा आता स्वतःला तरुणच समजते, जरी मला फ्रॅक्चर झाले तरी. पण मतदान हे केलंच पाहिजे, हा आपला अधिकार आहे आणि माणसाच्या जिवंतपणाचं लक्षण.